कोतुळमध्ये दारूबंदी झालीच पाहिजे असे कोतुळ व पंचक्रोशीतील परिसरातील महिलांची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून आहे. दारूबंदीचा ठराव कोतुळ ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये झालाय. हा ठराव एकमताने मंजूर करण्यात आला होता. दारूबंदी व्हावी या मागणीसाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाला कोतुळ येथील महिलांनी असंख्य तक्रार अर्ज केले होते. आज पडताळणीसाठी श्रीरामपूर येथील भरारी पथक क्रमांक दोन व महाराष्ट्र उत्पादन शुल्क संगमनेर यांनी कोतुळमध्ये येऊन नागरिकांशी संवाद साधला. याप्रसंगी शेकडो महिलांनी आपली हजेरी लावून तात्काळ दारूबंदी करा अशी मागणी महिलांनी अधिकाऱ्यांकडे केली आहे. अकोले टाइम्ससाठी वृत्तसंकलन विभाग, कोतुळ.
गावामध्ये महिलांनी दारूबंदीचा निर्णय घेतला. दारूबंदीची विशेष ग्रामसभा घेऊन त्यांनी मागणी केली. त्याप्रमाणे काही महिलांनी स्वतः सह्यांचे निवेदन सह्यांचे निवेदन देऊन दारूबंद करण्याची मागणी केली. त्या सह्या आणि ती ग्रामसभा खरी आहे की याची शहानिशा करण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी आता इथं आलेत, परंतु ग्रामपंचायतनी कोणतीही त्यांची व्यवस्था इथं केलेली नाही. या महिला पाऊस चालू असताना सुद्धा महिला मोठ्या प्रमाणात इथं आलेल्या आहेत, परंतु त्यांची सह्यांची पडताळणी करण्यासाठी इथं ग्रामपंचायतने कोणती व्यवस्था केली नाही. त्याच्यामुळं महिला तास दीड तास इथं थांबून आहेत. आता इथं एवढ्या सगळ्या महिला मोठ्या संख्येने आलेल्या आहेत. खाली ग्रामपंचायतच्या वाचनालयाच्या पडवीमध्ये सगळ्या महिला आहेत, सोसायटीच्या ऑफिसमध्ये महिला आहेत आणि प्रशासन काही करायला तयार नाही. मतदार यादीच तिथं त्यांच्याकडे उपलब्ध नाही. मतदार यादीतून नावांची पडताळणी करायला पाहिजे. याचा सगळ्याचा हेतू त्यांचा असा दिसतोय की दारूबंदीची शहानिशा झाली नाही पाहिजे आणि दारू गावामध्ये चालू राहिली पाहिजे. हा ग्रामपंचायतच्या या प्रशासनाचा आणि ग्रामपंचायतच्या बॉडीचा हेतू अतिशय गलिच्छ आहे आणि त्याचा आमच्या सगळ्या या महिला निषेध करतायत. त्यांना आता तुम्ही जर इथं ग्रामपंचायतमध्ये आल्यावर त्यांची सह्यांची शहानिशा करणार नसाल तर त्यांच्या घरोघर जाऊन तुम्ही शहानिशा करण्याचा पवित्रा तुम्ही घ्यावा, कारण तुम्हाला पगार मिळतो, पगाराचं काम तुम्ही करावं. आता इथून पुढे आमच्या महिला परत इथं ग्रामपंचायतमध्ये येणार नाही याची नोंद घ्यावी, बरोबर आहे का?
दारू पाय ना का घर बसलंय आमचं. लेकर वयात नसताना पण दारू प्यायले.
तरुण तरुण
माझ्या कंडिशन तर लय बाई आहे, वाईट आहे घरातले. हा, दोन्ही मुलं गेले ना.
दारू पायी लहान लहान मुलांना घाण व्यसन लागले. दारूनी लहान लहान लेकरांचे परपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यांच्या मागे दोन दोन मुलं असून सुद्धा ते दारूच्या नशेत काय केले, त्यांचं घर बसलेले पूर्ण. त्याच्यामुळे दारू ही बंदी झालीच पाहिजे प्रत्येकाच्या. आम्ही दो दिवसभर अडीचशे रुपये रोजाने जायचं, संध्याकाळी आमचे नवरे येऊन दारू प्यायचे, आम्हाला जेवण नाही, झोप नाही, काय नाही, आम्ही त्रास केव्हा काढायचा? तेव्हा दारू बंदी झालीच पाहिजे ना.
दारू आणि नशा या दोन गोष्टीमुळे शारीरिक आणि आर्थिक कुटुंबात नुकसान होत आहे. नवीन पिढीवर अ, त्याचा परिणाम होतोय. त्या दारूबंदीसाठी आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी जमा झालोय. त्या अ, त्यासाठी आमचा आम्हाला शेवटपर्यंत याचा आवाज उठवून दारूबंदी करायची आहे असं मी या सर्व महिलांना महिलांच्या मार्फत विनंती करते. आणि एवढ्या मोठ्या संख्येने सर्व कामं सोडून महिला ज- अ, जमा झाल्या आहे, त्यांना त्यांच्या अ, कष्टाचं चीज झालं पाहिजे ना असं मला वाटतं. मी सर्वांना आव्हान करते, दारूबंदी ही झालीच पाहिजे.
महिला एकजुटीचा.
महिला एकजुटीचा.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.